या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
रविवार दिनांक 29 मार्च रोजी नाशिक जिल्ह्यात एक कोरोनाचा रुग्ण आढळला. ही वार्ता सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली आणि सिन्नरमध्ये अफवांना उधाण आले. शहरातील शिवाजीनगर परिसरातील एक युवतीला कोरोनाची लागण झाल्याच्या अफवांना सिन्नर वैद्यकीय अधिकारी यांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले.
रविवार दिनांक 29 मार्च रोजी नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील लासलगाव येथील 30 वर्षीय युवक कोरोना पॉझिटिव्ह असल्याची बातमी कळताच ती सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. त्यातून ठिकठिकाणी अफवांना उधाण आले. त्यात सिन्नर शहरातही कोरोनाचा रुग्ण आढळल्याची अफवा पसरली व सर्वत्र खळबळ उडाली. याबाबत आम्ही वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क करून बातमीची शहानिशा करण्यासाठी पोहोचलो असता वेगळेच चित्र बघायला मिळाले. सिन्नर नगरपालिका दवाखान्यात अक्षरशः नागरिकांची गर्दी दिसून आली. इमर्जन्सी असल्यास अशाच व्यक्तींनी तपासणीसाठी घराबाहेर पडावे असे आवाहन करून देखील अतिशय किरकोळ कारणासाठी देखील नागरिक सरकारी दवाखान्यात गर्दी करताना दिसून आले. तपासणीसाठी आलेल्या नागरिकांनी अक्षरशः खालूनच रांगा लावलेल्या दिसत होत्या. या गर्दीबाबतही वैद्यकीय अधिकारी यांनी अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार, स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून नगरपालिका दवाखान्यामध्ये मी कार्यरत आहे. आता कालच्या पार्श्वभूमीवर म्हणजे जसं की आता आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यातील लासलगावमधील एक रुग्ण पॉझिटिव्ह आलेला आहे. या पार्श्वभूमीवर मी सिन्नरकरांना म्हणजे एक आवाहन करू इच्छिते, ते म्हणजे की आत्ता आपल्याला जे काही सहकार्य आतापर्यंत केले त्यापेक्षा जास्त सहकार्याची अपेक्षा आहे. त्यामध्ये 100% लॉकडाऊनला प्रतिसाद देणं गरजेचं आहे आणि जेवढं आपण म्हणजे टाळू शकतो बाहेर पडणं तेवढं टाळणं गरजेचं आहे. विनाकारण आपण बाहेर पडून आणि वेगवेगळे कारणं देऊन पोलिसांना किंवा मग इतर प्रशासनाला आपण एक असा विचार करतो की आपण त्यांना धोका देतोय, पण कुठेतरी आपण स्वतःच्याच जीवाला एक आजाराचं आमंत्रण देत आहोत, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात सर्वोत्तम उपाय की आपण घरी आणि घरीच राहावे. जर आपण बाहेर पडलो तर चार लोकांना भेटून आणखी आपल्याला संसर्गाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. या व्यतिरिक्त नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये OPDची संख्या वारंवार वाढत चाललेली आहे. आम्ही सर्वांना सेवा देतच आहोत, पण अनावश्यक गर्दी येथे टाळावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आलेल्या रुग्णांना आम्ही दोन रुग्णांमध्ये 1 ते 2 मीटरचं अंतर ठेवायला लावतोय, म्हणजे स्पेसिंग करतोय, जे सोशल डिस्टन्सिंग म्हणतोय तो प्रयत्न आम्ही करतोय, पण तरी लोकांच्या ती गोष्ट लक्षात येत नाहीये. त्यांना थोडे गैरसमज त्यांचे होत आहेत. त्यांना असं वाटतंय की आम्हाला ट्रीटमेंट दिली जात नाही, पण असं काही नाहीये. आपण थोडं अंतर याच्यासाठी की एकमेकांना संसर्ग होऊ नये. आलेल्या रुग्णांमध्ये आपल्याला माहिती नाहीये की कोण कुणाला लक्षणं आहेत कुणाला नाही, तर रुग्णांनी तेवढी काळजी घ्यावी, तेवढं सहकार्य करावं.
या व्यतिरिक्त जे काही पुणे मुंबईवरून येत आहेत तर त्यांच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांचे बरेच आम्हाला फोन कॉल्स येत असतात, पण या नागरिकांनी स्वतःहून हॉस्पिटलला येऊन आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला त्यांनी घ्यावा, जेणेकरून काहींना जर गरज असेल तर आपण त्यांची पूर्ण तपासणी करून औषधोपचार करू आणि आम्हाला जर अशी काही लक्षणं आढळली कोरोना सदृश्य तर त्यांना आपण सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पुढील तपासणीसाठी नक्कीच वेळेवर पाठवू आणि जेणेकरून त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांना आणि इतर जनतेला त्याचा धोका होणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात आमचे म्हणणे ऐकून घ्यावे आणि घरी थांबावं. धन्यवाद.
डॉक्टर खैरनार, सिन्नर नगरपालिका दवाखाना. तर आज तागायत आपण 6 क्वारंटाईन रुग्णांचा फॉलोअप घेत होतो. त्यापैकी 5 क्वारंटाईन रुग्णांचे फॉलोअप पूर्ण झाले, त्यांना कुठलाही साईन सिम्पटम्स आतापर्यंत आढळले नाही. अजून एक रुग्ण, एक पेशंट त्याची फॉरेन ट्रॅव्हल हिस्ट्री, त्याचा आपण फॉलोअप चालू आहे, त्याचा 2-3 दिवसात संपेल. त्याला आजपर्यंत कुठलाही त्रास जाणवत नाही. आणि शहरात मागच्या 3-4 दिवसापूर्वी एक महिला तशा आजारा सदृश वाटत, सर्दी खोकला ताप तिला जाणवत होता आणि थोडासा हिस्ट्रीचा पण ते मुंबईहून ट्रॅव्हल करून आली होती. मग त्यामुळे आपण तिला स्पेशली इथून ॲम्ब्युलन्सने नाशिक सिव्हिलला पाठवलं होतं. तिचा घशाचा नमुना घेतला. काल रात्री तिचा रिपोर्ट आला आहे, तो रिपोर्ट पूर्णपणे निगेटिव्ह आहे. मी त्याची खात्री केली सिव्हिल हॉस्पिटलवरून. त्याच्यामुळे शहरात जे थोडंसं भीतीदायक वातावरण झालं होतं, म्हणजे लोकांमध्ये उगाच समज गैरसमज जे झाले होते, ते या माध्यमातून मी लोकांना स्पष्ट करू इच्छितो की त्या महिलेचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला आहे आणि कोणीही पॅनिक व्हायचं, घाबरायचं कारण नाही. आजपर्यंत सिन्नर शहरात जे संशयित रुग्ण होते त्यापैकी सगळे घशाचे नमुने हे निगेटिव्ह आले. त्यामुळे शहराने घाबरून न जाता सगळ्यांनी होम घरातच बसून राहावे, इतरत्र पब्लिक प्लेसमध्ये अजिबात वावर करू नये, जेणेकरून ह्या आजाराचा फैलाव होणार नाही. हा आजार आपल्या घरात येणार नाही, पण आपण बाहेरून घरात आणणार आहोत. त्यामुळे एवढा फरक लक्षात ठेवा. आणि विनाकारण काहीतरी सबबी सांगून, काहीतरी विनाकारण बाहेर फिरायचं म्हणून मी दवाखान्यात चाललो आहे, इकडे चाललो असं सांगून घराच्या बाहेर फिरण्याचं टाळावं. दुसरं म्हणजे आमच्याकडे आजची ओपीडी जवळपास 150-200 ओपीडी असते. इतक्यांना तर खरोखरच रुग्णसेवेची गरज नाही. जे खरोखर इमर्जन्सी आहे, ज्यांना सर्दी ताप खोकला खूप सिव्हिअर लेवलला आहे, खूप दिवस झाले बरं होत नाही, तशा केसेस नाही यावं. नाही बाकी स्किन इन्फेक्शनवाले, ज्यांना काही स्किन इन्फेक्शन आहे, स्कॅबिस आहे, ज्यांना हातपाय दुखतं, कंबर दुखतं, असे जे क्रोनिक आजारावाले आहेत त्यांनी आत्ता नाही आलं तरी चालेल. कारण आमच्याकडे आलेल्या पेशंटमध्ये समजा संशयित काही एखादा रुग्ण असेल, त्याच्या शेजारी हा बसला आणि हा उगाच पॉझिटिव्ह होऊन घरी जाण्यापेक्षा आता ज्यांना इमर्जन्सी नाही त्यांनी खरोखर येऊ नये, हे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. दुसरं, गरोदर महिला ज्यांची आता डिलिव्हरी नवव्या महिन्यात होते, ज्यांना आता 5वा महिना आहे, 6वा महिना आहे, आता रक्तवाढीची गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या यांनी शेजारी मेडिकलमधून घेतल्या इमर्जन्सी तात्पुरत्या तरी पण चालू शकतं. उगाच इथे येऊन इन्फेक्शन घरी घेऊन जाण्यापेक्षा नागरिकांना एक कळकळीचं आव्हान आहे की विनाकारण <clears throat> दवाखान्यात जाणं बंद करावं. <clears throat> फक्त खरोखरच जर इमर्जन्सी असेल सर्दी, खोकला, ताप सध्याच्या परिस्थितीला त्या लोकांनी फक्त दवाखान्यात यावं, बाकी लोकांनी घरीच राहून जनतेला, प्रशासनाला सहकार्य करावं, एवढी कळकळीची विनंती. सध्या निफाडमध्ये काल लासलगावला एक रुग्ण पॉझिटिव्ह आला आहे. आपला <clears throat> तालुका निफाडच्या अगदी नजीकचा तालुका आहे, त्यामुळे ट्रान्समिशन होण्याचे चान्सेस असतात. कळत न कळत एखादा पेशंट निफाडून सिन्नरला आला, तो त्या रुग्णाच्या संपर्कातला असेल, त्यामुळे कदाचित आणखी कोणी दुसरं पॉझिटिव्ह होऊ शकतो. त्यामुळे लोकांनी घरी बसावं आणि प्रशासनाला मदत करावी.